असाल. तर गाईज, आज मी आली लाईव्ह. बघा गाईज, मी आज आले लाईव्ह आली आहे. तर बघा, मी आता दिवाळीसाठी काय काय घेऊन आली तुम्हाला दाखवते मी. तर चला बघा, मी तोरण घेऊन आली दिवाळीसाठी. ही तोरण बघा किती छान आणि मस्त आहेत. हे बघा, हा दरवाजाचा तोरण आहे, छानपैकी तोरण आहे. दाखवते तुम्हाला मी कसा येतो, थांबा जरा. सेट करून दाखवते तुम्हाला हा कसा दिसेल आपल्या दरवाजाला लावल्यावर, तर तुम्हाला मी दाखवते. खूप छान आहे, मस्त, आणि दरवाजा आपला भरगच्च वाटतं, छान वाटतं. बघा, वाटतं की नाही किती छान. बघा लाईव्ह, बघा तुम्हाला लाईव्ह दाखवते मी मस्तपैकी. बघा असा भरगच्च मस्त आपल्या दरवाजाला छान दिसतो तोरण हा, मस्त वाटतं. किती छान वाटतं ना, मस्त वाटतं ना. हे बघा, बघा किती छान वाटतं आपल्या दरवाजाला हा तोरण. आपल्या दरवाजानं एकदम मस्त भरगच्च वाटतं आणि लावल्यावर पण एवढा छान वाटतं ना, सुंदर वाटतं, अप्रतिम वाटतं, खूपच सुंदर वाटतं आणि खूपच मस्त वाटतं. बघा किती छान वाटतंय. मी तुम्हाला असं दाखवते.
बघा किती छान वाटतंय, मस्त वाटतंय. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा आणि नक्की सांगा जर तुम्हाला पाहिजे असेल तर. किती छान आहे, मस्त आहे बघा, अप्रतिम आहे. आपल्या दरवाजाला लावल्यावर ना आपला दरवाजा असा भरून दिसतो ना, खूप छान आणि रिअल वाटतो, एकदम रिअल वाटतं आपल्याला हा तोरण. जसे की गोंडे एकदम रिअल, तो मोगरा एकदम रिअल, लावल्यावर खूप छान वाटतं. मी लावून बघितला माझ्या दरवाजाला तर अप्रतिम दिसतो, खूपच छान दिसतो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. तुम्हाला हे तोरण भेटले जातील. ॲड्रेस द्या मला, व्हॉट्सअपवर पाठवा. जर पाहिजे असेल तर प्लीज प्लीज कमेंट करून सांगा. आणि आपल्याकडे असेच व्हरायटीवाले अजून तोरण आहेत, तर तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्ही. किती छान आहेत, मस्त एकदम अप्रतिम दिसतं, खूपच छान दिसतं, असं एकदम भरगच्च दिसतं तोरण, खूप छान दिसतं. आणि हां, हे असे हे पण आहेत आपल्याकडे, माळी पण आहेत. तर ह्या माळी पण आहेत बघा, किती छान आहे. त्याचे असे लटकन असं गोल्डन लावलेलं आहे. ह्या माळी पण आहेत. मी आता तुम्हाला दाखवते बघा, खूप छान आहे त्या माळी पण, अशा वेगवेगळ्या कलरच्या आहेत. जर तुम्हाला पिवळा पाहिजे तर पिवळा, केशरी पाहिजे तर केशरी, अशा प्रकारच्या पण आहेत आपल्याकडे माळी, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आणि मिक्स पाहिजे तर मिक्स कलरमध्ये पण आहेत आपल्याकडे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करा, ॲड्रेस द्या, तुम्हाला भेटले जातील. बघा, जोडी पाहिजे तर जोडी, सिंगल पाहिजे तर सिंगल. खूप छान आहे आणि रिअल, एकदम रिअल आपल्याला हा दिसतो. आणि वॉशेबल आहे, असं नाही का वॉशेबल नाही आहे, वॉशेबल आहे. बघा किती छान एकदम दिसतात, मस्त वाटतात बघा किती छान आहे. लावल्यावर ना एवढं छान दिसतं ना, खूप छान दिसतं लावल्यावर, अप्रतिम दिसतं लावल्यावर, खूपच छान दिसतंय बघा, खूप मस्त दिसतं. तर प्लीज लवकरात लवकर पाहिजे असेल ऑर्डर द्या मला, तुमच्या घरी पोचते होतील दिवाळीपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटल्या जातील. तर लवकरात लवकर ऑर्डर द्या. हे बघा, बघू शकता तुम्ही, किती छान आणि मस्त आहे, खूप मस्त आहे, अप्रतिम आहेत. वेगवेगळ्या कलरचे भेटतील. जर मिक्स पाहिजे तर मिक्स कलरचे, म्हणजे केशरी आणि पिवळा पण भेटेल, आणि नुसता केशरी पाहिजे तर नुसता केसरी कलरचा पण भेटेल माळ, आणि जर नुसती पिवळी पाहिजे तर नुसतं पिवळ्या कलरची पण माळ भेटेल. आणि हे बघा, हे आपले असे तोरण आहेत. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आपलं असं तोरण आहे, किती छान तोरण आहे, मस्त आहे. तर आपल्याला दिवाळीसाठी खूप छान आहे, म्हणजे आता दिवाळी पण येते आपल्या घरी, तर चला मग आपण हे असे डेकोरेशन केले घरी, खूप छान दिसतं आपलं बाहेरचं एंट्रीचा दरवाजा. एंट्रीचा झाल्याच्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये हॉलमध्ये लावलं तरी चालतो आपण, लिव्हिंगमध्ये लिव्हिंगच्या एंट्रीला लावलं तरी चालतो आपल्याला. हे खूप छान आहे आणि मस्त दिसतं, अप्रतिम दिसतं. आपला मेन डोअरचा दरवाजा एवढा सुंदर दिसतो ना, सुबक दिसतो. कुणी बघितल्याप्रमाणे ना असं दरवाजासमोर उभं राहिलं ना की ही लावलेला तोरण एवढा अप्रतिम दिसतो ना, खूप छान दिसतो. तर बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर मला कमेंट करा, मेसेज करा, तुम्हाला भेटले जातील ह्या सगळ्या वस्तू. दिवाळी पण येते. आणि हे असे आपले लटकनवाल्या माळी आहेत, तर ह्या माळी पण तुम्हाला भेटल्या जातील. बघा, येलो कलरच्या आहेत, केशरी कलरच्या आहेत, तुम्ही जशी ऑर्डर द्याल त्याप्रमाणे भेटतील आपल्याला. आणि ह्या वॉशेबल आहेत, आपण वापरून झाल्याच्या नंतर वॉश करून ठेवलं आणि चांगले सुकवलं ना तरी पण छान राहतात, मस्त राहतात वस्तू. जर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर कमेंट करा, तुम्हाला भेटले जातील ह्या वस्तू सगळ्या. लाईक करा, लवकरात लवकर लाईक करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा लवकरात लवकर. बघा, वस्तू खूप छान आहे, वॉशेबल आहे आणि व्यवस्थित आहे. खूप छान आहेत. प्लीज गाईज, गाईज प्लीज लवकर या लाईव्ह.
प्लीज गाईज लवकर या लाईव्ह, कारण तुम्हाला अशा वस्तू पाहिजे असतील तर आपल्याला दिवाळीसाठी भेटल्या जातील ह्या वस्तू. खूप छान आहेत वस्तू ह्या. बघा तुमच्या मेन डोअरला लावलात ना तुम्ही की खूप छान दिसतील. आपला मेन डोअर एवढा सुंदर आणि सुबक दिसतो ना हे तोरण लावल्याने, कारण मी पण माझ्या घराला लावलेलं आहे, खूप छान दिसतं. बघा खूप छान आहे गाईज. तुम्हाला पाहिजे असतील ना तर लवकरात लवकर मला कमेंट करा, माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, लवकरात लवकर कमेंट करा. तुम्हाला ह्या वस्तू आपल्या भेटल्या जातील. आता ह्या दिवाळीसाठी खूप छान आहेत आणि मस्त आहेत. बघा अशा वस्तू नेहमी नेहमी भेटत नाहीत. चला गाईज लवकरात लवकर चला, कोणाला पाहिजे असेल लवकर लवकर आपल्याला कमेंट करा. तुम्ही कमेंट केला तर मला सांगितलं तर तुम्हाला काय पाहिजे काय नाही तर मला समजेल. लवकर तुम्हाला तोरण पाहिजे हाय का माळ पाहिजे तुम्हाला, लवकरात लवकर सांगा. हा आपला तोरण आहे मस्तपैकी छान. बघा मोगऱ्याचा, मोगऱ्या आणि गोंड्याचा तोरण आहे आपल्याकडे, छान आहे मस्तपैकी आहे. हे बघा झेंडूच्या फुलांची माळ आहे आपल्याकडे. कसं पाहिजे ते पण तुम्हाला सांगा मला. मिक्समध्ये पाहिजे का एकच कलरची पाहिजे ते पण मला सांगा तुम्ही. गाईस प्लीज लवकरात लवकर आपल्याला कमेंट करा, लाईक करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू पाहिजेत तर लवकरात लवकर. बघा गाईस लवकरात लवकर अशा वस्तू गमवायला नाही पाहिजेत, अशा वस्तू आपण विचार नाही करायला पाहिजे. तर लवकरात लवकर ऑर्डर करा, तुम्हाला वस्तू भेटल्या जातील. कारण आता आपल्याकडे दिवाळी पण येते, तर आपल्या दरवाजाला आपण लावू शकतो एवढ्या छान छान वस्तू मस्तपैकी.
या गाईज, लवकर या, कमेंट करा लवकर लवकर. तुम्हाला पाहिजे तर ह्या वस्तू लवकर लवकर कमेंट करा. तुम्ही लवकर कमेंट केलात, लवकर पाठवलात मेसेज तर तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. भरपूर ऑर्डर आली आपल्याला, खूप ऑर्डर आली आहे. या गाईज, लवकरात लवकर कमेंट करा आपल्याला की तुम्हाला काय पाहिजे, माळी पाहिजेत का तोरण पाहिजेत, कुठल्या कलरची पाहिजे, पिवळ्या कलरची पाहिजे का केशरी कलरची पाहिजे. बघा ही आपली माळ आहे, मस्तपैकी रिअल गोंडा दिसतो. बघा किती छान गोंडा दिसतो आपला, रिअल गोंडा. आपला रिअल गोंडा पण एवढे दिवस राहणार नाही, हा कायमचा आपला गोंडा राहील आणि टिकून राहील. आणि हा गोंडा वॉशेबल आहे आपला आणि खूप छान आहे. गाईस बघा, चला लवकरात लवकर. बघा गाईज, लवकरात लवकर तुम्हाला जे काय पाहिजे तर लवकरात लवकर. गाईज लवकरात लवकर, चला चला लवकर लवकर या, लाईव्ह या, लाईव्ह या, सगळ्यांनी लाईव्ह या लवकर लवकर. गाईज लाईव्ह या.